मिरज शहर व परिसरात प्रत्येक चौकात खुलेआम अवैधरित्या घरगुती वापरण्यात येणाऱ्या गॅसचे रिफिलिंग होत असल्याचं दिसून येत आहे. चौकात पोलिसांच्या डोळ्यासमोर हे काळधंदे सुरू असून देखील पोलिसांनी गांधारीची भूमिका का घेतली आहे? यामागे कोणत्या अर्थपूर्ण घडामोडी आहेत? या बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्यांवर काय काय कारवाई होणार काय, असा सवाल नागरिकांच्यातून उपस्थित होतो. यावरचं वृत्त मराठी S News चॅनलनं तेवीस एप्रिल रोजी प्रसिद्ध केलं आणि या बातमीची दखल घेऊन पोलीस प्रशासनानं मिरज शहरात प्रत्येक चौकात खुलेआम अवैधरित्या घरगुती वापरण्यात येणाऱ्या गॅसचं रिफिलिंग करणाऱ्यांच्यावर धडक कारवाई सुरू केल्यानं अवैधरित्या गॅसचं रिफिलिंग करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैधरित्या गॅस सिलेंडर वाहतूक व रिफिलिंग करणारे इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पोलीस पथकाच्या माध्यमातून अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणारे अभिजित रोह लोहार, राहणार गल्ली नंबर पाच, खोतनगर, मालगाव रोड, मिरज हा त्यांचे राहत्या घराचे बाहेरील उघड्या पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरचा साठा करून बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करून विक्री करत होता. सदर पोलीस पथकानं मिरज येथील अभिजित लोहार घराजवळ जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी घरासमोरील पत्र्याच्या शेडची झडती घेतली असता सदर शेडमध्ये गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक गॅस भरण्याची मोटार व रेग्युलेटर व त्याच्या कब्जात रोख रक्कम मिळून आली. त्याच्याकडे गॅस रिफिलिंग करण्याचा व गॅस सिलेंडर बाळगण्याचा परवान्याबाबत विचारलं असता त्याने कोणताही परवाना नसल्याचं सांगितलं. त्यामुळे संशयित आरोपी व जप्त मुद्देमाल मिरज शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत. पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमुळे बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करणाऱ्यांचे धाबे दणाणले. दरम्यान याबाबत मराठी S News चॅनलच्या माध्यमातून बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग सुरू असल्याची बातमी लावली आणि या बातमीची दखल घेऊन पोलिसांनी कारवाई केली, याबद्दल नागरिकांच्यामधून मराठी एस न्यूजचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.